ह्यांची आज एकंदरीत आपण बघताय की पोलीस जाणीव सेवा संघ आणि ईशा नेत्रा ह्यांच्या माध्यमातून आज आरोग्य शिबिराचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे पोलीसकर्मी ह्यांच्यासाठी. आपण बघताय की आतमध्येही अशा प्रकारे एकंदरीत तयारी करण्यात आलेली आहे, कारण की दिवस रात्र लोकांची सेवा करणारे आणि लोकांना सेवा देणारे असे हे पोलीसकर्मी ह्यांच्या आरोग्यासाठी कुठेतरी हे पुढे आलेले आहेत आणि त्यांची आरोग्य तपासणी करण्यासाठी आज इथे मोफत शिबिराचं आयोजन सध्या करण्यात आलेलं आहे. तर थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत, इथे आपल्याबरोबर वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याकडनंही जाणून घेणार आहोत. एकंदरीत जे जे आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आलेलं आहे त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीत त्यांचं सर, आज इथे आरोग्य तपासणी शिबिर पोलीस कर्मी यांच्यासाठी ठेवण्यात आलेले आहे.
आज येथे वाशी रेल्वे पोलीस ठाणे येथे वरिष्ठांच्या परवानगीने रेल्वे पोलीस यांचे वडाळा, वाशी आणि पनवेल या तिन्ही पोलीस स्टेशनच्या हार्बर लाईनच्या पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या आरोग्य तपासणीचे पोलीस जाणीव सेवा संघ या संघटनेमार्फत हे मोफत आरोग्य तपासणीचे ठेवलेलं आहे. तसेच त्यांच्याबरोबर ईशा नेत्रालय यांच्यामार्फत डोळ्यांची तपासणी, त्या आरोग्य तपासणीमध्ये डोळ्यांच्या तपासणीचे बी एक ठेवलेलं आहे.
तर किती महत्वाचं आहे तपासणी शिबिर, किती महत्वाचं?
या आजच्या धगधगीच्या जीवनामध्ये रोजच्या दैनंदिन याच्यामध्ये कर्तव्याच्या ठिकाणी कंटिन्यू आपल्या पोलिसांना कर्तव्य करावं लागतो. 12 घंटे कमीत कमी त्यांची ड्युटी होती आणि रेल्वे खात्यामध्ये, रेल्वे विभागामध्ये पोलीस अंमलदार यांची ड्युटी 12 तास असून देखील ती न थकता ते कंटिन्यू कर्तव्य करतात. यातून कुठेतरी त्यांच्या आरोग्याची तपासणी होणं गरजेचं आहे आणि आपल्यासारख्या सेवाभावी संस्था पुढे येऊन आम्हाला आमच्या अंमलदार यांची जी आरोग्य तपासणीबाबत करून देतात, त्यांची काय शरीराविषयी काय कमतरता असेल, काय अडीअडचणी असेल, ते जी तपासणी करून सुखसोयी उपलब्ध करून जे देतात, ते तुमच्या सर्वांच्या आम्ही पोलीस विभागामार्फत, आमच्या लोहमार्गामार्फत आभार मानतो. आणि ह्या शिबिरामध्ये तिन्ही रेल्वे पोलीस स्टेशनच्या अंमलदार यांची आरोग्य तपासणी होऊन त्या त्या अंमलदार यांना कर्तव्याच्या ठिकाणी किंवा आज सगळ्याच्या वयोमानानुसार त्यांच्या शरीरामध्ये काय फॅक्ट्स आहे, सध्याची कंडिशन आपल्या बॉडीची, ती त्यांना जाणीव होईल आणि ती जास्त वाढीला लागू नये, त्याची क्रयशक्ती अक्रयशक्तीमध्ये निर्माण न होता क्रयशक्ती त्यांची वाढावी काम करण्याची, ह्याच्यासाठी आम्हाला ह्या आरोग्य शिबिराचा निश्चित 100% फायदा होईल.
तर आपण स्वतः फिटनेस दिसताय, आपण स्वतः फिट दिसताय, आपण काय करता, कशा प्रकारे लोकांनी आपली काळजी घेतली पाहिजे, ज्याने शरीर व्यवस्थित राहील?
हे पहा, आपण सर्वजण मनुष्य प्राणी आहेत. माणसाचे जीवन जगताना आपल्याला प्रत्येक ठिकाणी काहीतरी कर्तव्य करावं लागतं. आम्ही सर्व मुंबई रेल्वे पोलीसमधले किंवा महाराष्ट्र पोलीस दलामधील एक हिस्सा आहेत. आम्ही सर्व स्वतःला सौभाग्य मानतो की आमचं की आम्हाला महाराष्ट्र पोलीस सेवामध्ये कर्तव्य करण्याची आम्हाला संधी मिळाली. परंतु हे कर्तव्य करत असताना जनतेचे मालमत्तेच्यावर त्यांच्या शरीराचं संरक्षण करत असताना आम्ही स्वतःही वैयक्तिक फिट असणं आवश्यक आहे. माणसाने 24 तासामध्ये स्वतःच्या आयुष्यासाठी मिनिमम कमीत कमी 2 तास तरी त्यांनी द्यायला पाहिजे. मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो, म्हणजे अतिशयोक्ती असं वाटून देऊ नये कोणाला की स्वतः तुम्हाला 24 तासामध्ये कितीही रात्रीला उशीर झाला असेल, लवकर गेला असेल, परंतु तुम्ही सकाळी 6 वाजता 5:30 वाजता उठून 6 वाजता ग्राउंडवरच जायला पाहिजे. शारीरिक जी करायची जिममध्ये न जाता तुम्ही डायरेक्ट ग्राउंडवर जायला पाहिजे. ग्राउंडवर 2 तास ग्राउंड सोडायचं, 2 तास ग्राउंडवर वाटेल तेवढा आहे तुम्हाला प्रचलित जो व्यायाम आहे तो व्यायाम आणि तुम्ही तुमच्या शरीराची काळजी ही घेणं गरजेचं आहे. 2 तास व्यायाम केल्याच्या नंतर 100% तुम्ही 24 घंटे नाही तुमचे आयुष्य फिट राहतं. मी तो जो कंटिन्युटी करतो 6 महिने वर्षभर वर्षभर केल्यानंतर 100% त्या माणसाचं 2 वर्षांनी आयुष्य वाढतं. वयामानानुसार माणसाच्या शरीरामधल्या अनेक फॅक्ट्स आणि ॲक्ट्स बदलत असतात, पण त्याला त्या प्रतिकार करण्याची शक्ती देखील ती वाढणं गरजेचं आहे. त्यावेळेसच आपण परफेक्टपणे वयाच्या 58व्या वर्षीपर्यंत फिट राहून जनतेची सेवा करू शकू.
खूप धन्यवाद. तर आपण बघितलं की ज्या प्रकारे फिटनेस संदर्भात एक खूप सुंदर अशी माहिती त्यांनी स्वतः दिलेली आणि ते स्वतः फिटनेस आहेत, दिसत आहेत आणि एकंदरीत स्वतःची काळजीही ते घेत आहेत. तर सर्व पोलीसकर्मी जे इथे आहेत त्यांनीही काळजी घेणं गरजेचं आहे. ज्या प्रकारे हे शिबिर इथे आयोजन करण्यात आलेलं आहे, मी दाखवतोय तुम्हाला आतमध्येही कशा प्रकारे पोलीस कर्मी जे आहेत ते त्यांची इथे तपासणी करण्यात येते आणि ते स्वतः तपासणी करतायत. एकंदरीत आपल्याबरोबर ईशा नेत्रालयाचे काही डॉक्टर्स आपल्या बरोबर आहेत. कशा प्रकारे तपासणी करतायत, काय तपासणी करतायत?
ॲक्च्युली आम्ही पूर्ण बॉडीचं जे BP, diabetes जे आहे आणि ते नॉर्मल आणि नेत्राचं आम्ही नॉर्मल चेकअप करून घेतो आहे. तेवढंच. ओके. हां?
एकंदरीत काय काय चेकअप करतायत,
फक्त तेच आणि BP वाढ.
काय काय चेकअप करतायत?
आपण ईशा नेत्रालयाच्या माध्यमातून डोळ्यांचं नेत्रपटल म्हणजे पाठीमागचा पडदा म्हणजे रेटिनाची तपासणी करून त्यांचा दृष्टी किती आहे, त्यांची विजन चेकअप करून आपण त्यांचं डोळ्यांचे हेल्दीचं प्रमाण आपण त्यांना देतोय आहे. आणि जर त्यांचं काही अडचण असेल तर आपल्याकडे कसं रेटिना सर्जन जे डॉक्टर्स आहे हे आपल्याकडे नेहमी अवेलेबल असतात. कल्याण, अंबरनाथ, ठाणे आणि घाटकोपर ह्या ठिकाणी आपलं ईशा नेत्रालय सेंटर आहे. जसं की रेल्वे लोहमार्गाचे पोलीस कर्मचारी आहे ते सर्व विभागातून ठाणे जिल्ह्यातून असल्या कारणामुळे त्यांना त्यांच्या सुविधेनुसार आपण ईशा नेत्रालयाच्या माध्यमातून लाईफ टाईम मेंबरशिप कार्ड त्यांना बनवून देण्यात आलेलं आहे, जेणेकरून त्यांचं वर्षभरातून एकदा त्यांची तपासणी ईशा नेत्रालयामध्ये मोफत होईल. त्यासाठी आम्ही त्यांना एक प्रिव्हिलेज कार्ड तयार करून दिलेलं आहे आणि त्या कार्डच्या माध्यमातून त्यांच्या परिवार आणि त्यांच्यासाठी आपण डोळ्यांचं संपूर्ण तपासणी आपल्या सेंटरला करण्यात येणार आहे. परंतु ह्या शिबिराच्या माध्यमातून त्यांचं डोळ्यांचं काय प्रमाण आहे एवढंच आपण त्यांना सांगणार आहे.
आतमध्ये दाखवतोय तुम्हाला की कशा प्रकारे डॉक्टर्स जे आहेत ते तपासणी करतायत एकत्रित आणि इथे तपासणी करण्यासाठी आपण बघताय की ज्या प्रकारे सकाळपासूनच जे पोलीस कर्मी आहेत ते इथे सध्या पोहोचलेले आहेत आणि ते तपासणी करण्यासाठी एकत्रित आपण बघताय की आतमध्ये ज्या प्रकारे इथे नेत्र चेकअप सध्या करण्यात येते, डोळ्यांची तपासणी सध्या करण्यात येते. आपण बघताय की सकाळपासूनच इथे डॉक्टर आहेत आणि डॉक्टर सध्या तपासणी करतायत, डोळ्यांची पाहणी करतायत. ते आपण बघू शकता की कशा प्रकारे एकंदरीत दिवस रात्र लोकांना सेवा देणारे असे हे पोलीस कर्मी एकंदरीत आपल्या स्वतःची आरोग्याची काळजी त्यांनाही घेणं गरजेचं आहे, म्हणून एकंदरीत तेही इथे आता सध्या पोहोचलेले आहेत आणि इथे डोळ्यांची तपासणी सध्या होताना दिसते आपल्याला. डॉक्टर्स आहेत सकाळपासून आहेत इथे आणि ही डोळ्यांची तपासणी सध्या इथे आपण बघताय की अधिकारी जे आहेत ते करताना दिसत आहेत. आधुनिक तंत्र वापरून आपण बघताय की कशा प्रकारे हे इथे ही तपासणी सध्या करण्यात येते. काय तपासणी होते सध्या, काय सांगा,
फंडस एक्झामिनेशन, आपला पाठचा जो पडदा असतो ना, त्याची चेकअप होतो आपण करतो सगळं.
त्याच्यात कशा प्रकारे कळतं की काय
ते डायबिटीसचे पेशंट्स वगैरे असतात ना, ॲक्च्युली ते कसं पाठी रक्त जमा झालेलं असतं त्यांचं, ते आपण चेक करतो फंडसद्वारे की त्यांचं डायबिटीस कंट्रोलमध्ये नसेल तर डब्बे वगैरे जमा होतात. ह्याच्यामध्ये सगळ्या दिसतात त्या गोष्टी आपण. हां, फंडस एक्झामिनेशन म्हणतो आपण याला, म्हणजे पाठीमागचा पूर्ण पडदा वगैरे, डिस्क वगैरे सगळं दिसतं.
तर आपण बघताय की ज्या प्रकारे खूपच सुंदर आणि खूपच छान प्रकारे ही तपासणी सध्या इथे होते. तर महिला पोलीस कर्मी ही इथे दिसतात आपल्याला तपासणी करताना. इथे डोळे तपासणी सध्या होते आणि बाजूला आपण बघताय की बॉडी चेकअप सध्या तिथेही होतंय.
तर फारच महत्त्वाचं आहे अशा प्रकारे आरोग्य तपासणी शिबिर होणंही गरजेचं आहे. तर अशा संस्था पुढे येतात जे खरोखरच समाजामध्ये असे भरपूर लोक आहेत जे कोरोनानंतरही आपल्या शरीराची तपासणी करण्यासाठी त्यांना पैसे नसतात, पण अशामध्ये हे मोफत शिबिर खूपच फारच महत्त्वाचं आहे आणि सर्वांनी आपल्या आपल्या विभागात, आपल्या आपल्या परिसरात अशा प्रकारे हे शिबिराचं आयोजन करणं फारच गरजेचं आहे. तर आपण बघताय याचा लाभ किती लोकांना होतोय. तर मी तिकडे दाखवतोय, तिकडे पण गर्दी आहे आणि एकंदरीत तिकडेही
माझ्याबरोबर चला.
बॉडी चेकअप सध्या करण्यात येते, आरोग्य तपासणी तिथे करण्यात येते. डॉक्टरांची टीम सध्या तिथे बसलेली आहे. तर आपण बघू शकता की इथेही तपासणी सुरू आहे. डॉक्टर सध्या तपासणी करतायत. काय चेक करताय आपण?
Sugar, BP, all thing.
तर आपण बघू शकता शुगर, बीपी इथे तपासणी होते आणि इथेही पोलीस कर्मी आपल्याला दिसतायत. आपल्या शरीराची कशा प्रकारे काळजी घेणं खूप गरजेचं आहे आणि स्वतःला खूप चांगलं ठेवणं. कोरोनानंतर आपण बघताय की कशा प्रकारे धाकधुकीच्या जीवनात, धावपळीच्या ह्या जीवनात कुठेतरी पोलीस कर्मी ह्यांचाही वाटा खूप मोठा आहे आणि लोकांना सेवा देणारे तसेच त्यांच्याही आरोग्याबद्दल इथे काळजी करण्यात आलेली आहे. काय काय इथे टेस्ट होतोय आता सर?
सध्या आमच्याकडे BP, sugar हे जे आहे ते आम्ही फक्त टेस्ट करून घेतो आहे आणि तसं पेशंटचा काही हे यांचा काही वाढला असेल BP, sugar, तर त्यानुसार आम्ही त्यांना गाईड वगैरे करतो आहे की कसं नेहमी कसं काय करायचं, किती व्यायाम करायचं, BP वाढला असेल तर काय जेवणामध्ये काय घ्यायचं, काय नाही घ्यायचं आणि एक्सरसाइज किती करायचं आहे, शुगर वाढला असेल तर कुठला टेस्ट करायचं आहे, ते नेहमी ते डेली लाईफमध्ये काय काय आहे ते आम्ही त्यांना सांगतो.
तर आपण बघताय की इथे महिला पोलीस कर्मी आहेत, तेही इथे तपासणी करतायत. तर आपण बघितलं की वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्यांनी स्वतः सांगितले की जर आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर व्यायाम खूपच गरजेचा आहे आणि स्वतःला तणावमुक्त ठेवणं आणि कुठेतरी अशा वातावरणामध्ये राहणं खूप गरजेचं आहे, कारण की धाकधुकीचे हे जीवन आहे, अनेक गोष्टी असतात, तर त्यामुळे कुठेतरी तणाव होतो आणि त्या तणावामुळे अनेक आजार कुठेतरी उत्पन्न होत असतात. पण त्यामुळे स्वतःला फिटनेस ठेवणं खूपच गरजेचं आहे. नक्कीच दररोज सकाळी उठणं आणि 2 तास व्यायाम करणं, अनेक अशा ज्या रुटीन्स आहेत ते करणं गरजेचं आहे, कारण की स्वतः वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपल्याला समोर दिसत आहेत, त्यांची बॉडी त्यांनी आतापर्यंत फिट ठेवलेली आहे आणि ते स्वतः व्यायाम करतात आणि प्रत्येक पोलीस कर्मींना आणि जे कोणी हे लाईव्ह बघतंय त्यांनाही त्यांनी सांगितले की आरोग्य जर नीट ठेवायचं असेल तर आपण नक्कीच व्यायाम करा, तणावमुक्त राहा आणि स्वतःला निरोगी ठेवा. तर नक्कीच थेट लाईव्ह आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर हे कॅम्प असणं आवश्यक आहे. आपल्या इथेही अशा प्रकारे कॅम्पचं आपण आयोजन करा आणि पाहत राहा prabhavshali news.